अगदी वर्षभर टिकणारे तांदळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड कसे बनवायचे ते मी आज इथे दाखवणार आहे. त्यासाठी मी एका मोठ्या भांड्यात दोन तांबे पाणी उकळत ठेवलं होतं. त्यामध्येच जिरं आणि थोडासा ओवा व पापडखार टाकून घ्यायचा. दोन तांबे पाण्यासाठी मी येथे तांदळाचं एक ते दीड किलो पीठ घेतलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर हे पीठ त्याच पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. पीठ छान मिक्स झाल्यानंतर ते पीठ थोडं थोडं असं परातीमध्ये काढून घ्यायचं आणि थंड पाणी लावून हलक्या हाताने मळून घ्यायचं. पीठ छान मळून झालं की त्याच पिठाचे गोल गोल गोळे बनवायचे आणि ते गोळे पंधरा ते वीस मिनटं चाळणीमध्ये ठेवून उकडून घ्यायचे. पंधरा ते वीस मिनिट मंद आचेवरती ठेवल्यानंतर हे पीठ छान उकडतं आणि त्याला ओवा व जिऱ्याचा सुद्धा छान खमंग असा वास देखील येतो. पीठ छान उकडल्यानंतर गॅस बंद करून पंधरा ते वीस मिनटं ते भांडं झाकून ठेवावं. पंधरा ते वीस मिनिटांनंतर लगेच त्या उकडलेल्या पिठाचे गोळे घेऊन छान हलक्या हाताने मळून घ्यायचे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच त्याचे गोळे बनवायचे आणि छान पापड लाटून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही पापड बनवले तर याचं पीठ तुमच्या हाताला अजिबात चिकटणार नाही आणि पापड देखील अगदी खमंग आणि खुसखुशीत असे बनतात. पिठाच्या गाठी राहू नयेत म्हणून असं छान वाटीने ते पीठ मॅश करून घ्यायचं. लाटलेले पापड एक दिवस फॅनच्या खाली व दोन दिवस कडक उन्हात वाळवून घेतले तर पापड अगदी छान वाळतात आणि वर्षभर टिकतात देखील. दोन दिवस कडक उन्हात वाळल्यानंतर हे पापड तळण्यासाठी तयार आहेत. आणि तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळात अगदी छान खमंग आणि कुरकुरीत व वर्षभर टिकणारे असे आपले तांदळाचे पापड तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.